कोल्हापूर जिल्ह्यासह धरण क्षेत्रामध्ये काल सकाळपासून पावसाचा जोर कायम आहे. सतत सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झालं असून रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे.
काल व आज सकाळपासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसानं जोर पकडलेला आहे. सततच्या पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत, तर रस्त्यांवरती पाणी साचल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडत आहे. नोकरी व्यवसायासाठी बाहेर पडलेल्या लोकांना वाहतुकी अडचणींना सामोरं जावं लागत आहे. शहरासह ग्रामीण भागात रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं चित्र दिसत आहे. दरम्यान पावसामुळे गणेशोत्सवाच्या तयारीवर देखील याचा परिणाम झालेला आहे. मंडळापुढे सजावट, दर्शन व्यवस्था आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन उभं करण्याचं आव्हान उभं राहिलं आहे. सततच्या पावसामुळे उत्सवासाठी येणाऱ्या भक्तांची देखील गैरसोय होत असून नागरिकांना पावसाचा सामना करत बाप्पाचं दर्शन घ्यावं लागत आहे. कोल्हापूर जिल्हा व परिसरातील धरण क्षेत्रामध्ये देखील पावसाची जोरदार नोंद होत असून नद्या ओढ्यांना पुराचा धोका निर्माण झाला आहे. हवामान विभागानं पुढील काही दिवस पावसाचा इशारा दिल्यानं प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान या रिमझिमत्या कोसळत्या सरींमध्येच आज गणरायाला निरोप देण्यात आला.